अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या आवारातच एक धक्कादायक प्रकार घडला आहे. दारूच्या नशेत असलेल्या एका होमगार्डनं पोलीस अंमलदारावर शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी घडली. या प्रकरणी police head constable Pramod Sukhdevrao Gopnarayan, buckle number 1720 यांनी तक्रार दाखल केली असून आरोपी म्हणून होमगार्ड सारंग महादेव होळकर, वयवर्ष अंदाजे 52, राहणार बोरगाव मंजू याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपी होळकर हा मद्यधुंद अवस्थेत पोलीस ठाण्यात आला आणि मी ठाण्याच्या आवारात फाशी घेतो असं म्हणत police head constable Rupesh Ingale यांच्यासोबत वाद घालू लागला. इंगळे यांनी ही बाब फिर्यादी प्रमोद गोपनारायण यांना सांगितल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपी होळकर हा अधिकच आक्रमक झाला आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल गोपनारायण यांना अर्वाच्य शिवीगाळ करत त्यांच्या कॉलरला धरून थपडाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकारामुळे पोलीस ठाण्यात काही काळ गोंधळ निर्माण झाला. या घटनेवरून बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 359/2025, कलम 132, 296, 115(2), 351(2), 352, भारतीय न्यायसंहिता सहकलम 85 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार अनिल गोपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र कैलास धुळे करत आहेत. INDIA NEWS R7, Devendra Wadewale, Borgaon Manju.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.